जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
21 जून हा दिवस जागतिक योगा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी नाशिक योग विद्या केंद्र, Morya joggers club, Jain social group grape city यांच्या संयुक्त विद्यमानं योगोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध योगासनांचं सादरीकरण करण्यात आलं. मन स्वस्थ असेल तर भोवताल स्वस्थ राहतं. मनाच्या अस्वस्थतेनं सारं जग अस्वस्थ भासू लागतं. मनाला स्वस्थ ठेवायचं असेल तर योगासनांना पर्याय नाही. यामुळे मन आणि शरीर एकरूप होऊन निरामय स्थितीला प्राप्त होते आणि यातून मन आणि आत्मा परस्परांशी लीन होऊन परमात्म्याशी एकरूप होते, असं प्रतिपादन यावेळी कैलास मठाचे आचार्य महामंडलेश्वर संविदानंद सरस्वती यांनी केलं. दरम्यान या कार्यक्रमाला डॉक्टर अतुल वडगावकर, गुलालवाडी व्यायामशाळेचे अध्यक्ष सतीश शुक्ल, स्थायी समिती माजी सभापती शाहू खैरे, निवृत्त पोलीस उपाधीक्षक मंडालेश्वर काळे आदी प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावून शुभेच्छा दिल्या. तर या कार्यक्रमाला योगगुरू लीलाधर अडगावकर, शिरीष मैन, मीना भटेवार, वृषाली क्षीरसागर यांनी योगाभ्यासनाचं संचलन केलं. अपर्णा फडणीस यांनी सूत्रसंचलन केलं. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश महाजन यांनी प्रमुख पाहुणे आणि योग साधकांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सरचिटणीस शैलेश नाशिककर, वामनराव तमखाने, बाळासाहेब सोनवणे, रवींद्र दुशिंग, मनीष कोठावदे, बाबू कासार, सुनील क्षीरसागर, कुमार राजगुरू, नीता नाशिककर, वृषाली शिरवाडकर यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, DNA Nashik news, Nashik.